मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे G eighty three peck drilling cycle. Peck drilling म्हणजे काय की जेव्हा एखाद्या प्लेटला आपल्याला ड्रिलिंग ऑपरेशन करायचं असतं त्यावेळेस थोडा थोडा कट घेत पूर्ण होलला थ्रू करणं म्हणजे पेक ड्रिलिंग. थ्रू करणं किंवा ब्लाइंड होल असेल तर ब्लाइंड होलच्या त्या डेप्थपर्यंत मशिनिंग करत जाणं किंवा ड्रिलिंग करत जाणं म्हणजे पेक ड्रिलिंग. समजा पस्तीस एम एम ड्रिल आहे, आपल्याला हे ड्रिल थ्रू करायचं आहे, बरोबर आहे, या प्लेटला आपल्याला होल थ्रू मारायचा आहे. तर या केसमध्ये काय, आता आपल्या इथं जर जी एटी थ्रीने जर पेक ड्रिलिंग करून हे होल कंप्लीट करायचे असतील तर काय होईल, इथं आपण पेक घेऊ पहिल्यांदा दोन एम एम, मग परत वर येऊ, परत दोन एम पेक घेऊ म्हणजे आपण चार एम एम पर्यंत जाऊ, परत वर येऊ, परत दोन एम एम पेक घेऊ म्हणजे आपण सहा एम एम पर्यंत जाऊ, परत वर येऊ, परत आपण दोन एम पेक घेऊ, आपण आठ एम एम पर्यंत जाऊ, वर येऊ. असं प्रत्येक वेळेस दोन दोन एम एम डेप्थ वाढवत वाढवत आपण जात असतो आतमध्ये मशीनिंग ड्रिलिंग करत. असं करत करत त्या ड्रिलला थ्रू करणे म्हणजे काय की पेक ड्रिलिंग करणे. एक वेळा दोन दोन एम एमचा किंवा तीन एम एमचा आपल्यावर डिपेंड आहे, ते मटेरियलवर डिपेंड करतं की आपण त्याला पेक किती द्यायचं आहे, बरोबर आहे. तर अशा सायकल म्हणतात पेक ड्रिलिंग सायकल. तर मोस्टली इंडस्ट्रीमध्ये पेक ड्रिलिंगच प्रिफर करतात, कारण की टूल स्टील असतो किंवा अदर काही मटेरियल असते, त्या मटेरियलवर काय असतं की पेक ड्रिलिंगने आपण जर ड्रिलिंग केलं तर ते सेफ राहतं. त्याचा आपण प्रोग्राम शिकणार आहोत. तर बघा प्रोग्रामचा फॉर्मॅट. सर्वात आधी प्रोग्रामच्या फॉर्मॅटमध्ये काय राहील, त्याच्यामध्ये राहील की आधी सुरुवातीला तुम्हाला काम एम एम मध्ये करायचं आहे की इंचमध्ये करायचं आहे. जर एम एम मध्ये करायचं असेल तर जी ट्वेंटी वन आपल्या नेहमीप्रमाणे. बघा सुरुवातीला काय येईल मग G twenty one end of block, नंतर काय जी नाईन्टी वन म्हणजे काय इन्क्रीमेंटल मध्ये टूल जिथं कुठं असेल तिथून तो काय होईल झेडला होमिंगला जाईल, G twenty eight Z zero point zero end of block. नंतर काय होईल, आता आपण इंच मध्ये काम चालू केलेलं आहे, त्यानंतर काय झालेलं आहे आपण जी नाईन्टी वन इन्क्रीमेंटल मध्ये झेड जिथं असेल तिथून आपण डायरेक्ट वर घेतलेला आहे होमिंगला, बरोबर आहे. आता काय करायचं आपल्याला, आता जी एटी म्हणजे जर कोणती याच्या आधी कॅन सायकल चालू असेल तर ती सायकल कॅन्सल होऊन जाईल. नंतर जी फोर्टी नाईन म्हणजे टूल हाईटचा ऑफसेट जो असेल आधीचा तो कॅन्सल होईल. नंतर जी फोर्टी म्हणजे टूल रेडियस जर जे काही कंपन्सेशन असेल ते पण इथं कॅन्सल होईल, बरोबर आहे. म्हणजे इथं रेडियसचं कंपन्सेशन कॅन्सल कटरचं, इथं टूलच्या हाईटचं कंपन्सेशन कॅन्सल होईल, इथं कॅन्सल कॅन्सल, बरोबर आहे. अशा प्रकारे आपला प्रोग्राम रेडी होत आहे. नंतर काय होईल, नंतर आता आपल्याला आपला टूल वर गेलेला आहे, सगळं कॅन्सल झालेलं आहे. आता कोणतं टूल पाहिजे आपल्याला, कोणतं ड्रिल पाहिजे की काही कटर पाहिजे ते बघायचं. मग एम झिरो सिक्स म्हणजे टूल चेंज आहे, ते टूल चेंज करायचं आणि टी झिरो वन जे टूल पाहिजे आपल्याला ते टूल कॉल करायचं, बरोबर ना. आता आपलं टूल चेंज झालेलं आहे या ठिकाणी, बरोबर आहे. आता टूल चेंज झाल्यानंतर काय, टूलला ऑफसेट पाहिजे असतो ना, मग टूलचा offset G forty three एच झिरो वन एक नंबरमध्ये हाईटचा ऑफसेट. आता टूल पण आलेला आहे, टूलचा ऑफसेट पण सेव्ह झालेला आहे. आता काय, आता याला आपलं काय झालं, आरपीएम टूल फिरला पाहिजे ना आल्यावर. मग काय होईल, एस बाराशे आणि एम झिरो थ्री. आता टूल आलेला आहे, टूलचा हाईट ऑफसेट दिलेला आहे, टूल फिरत आहे क्लॉकवाईज. आता काय पाहिजे, आता कुलंट पाहिजे. मग आता coolant on, M zero eight, coolant पण ऑन झालं. आता काय, आता आपल्या इथून पोझिशनिंगला स्टार्ट करायचं आहे. मग त्याच्या आधी या प्लेटचे कॉर्डिनेट कुठे सेव्ह केलं आहे बघा, या प्लेटचा आपण सेंटर या ठिकाणी दिलेला आहे. हे या प्लेटचा सेंटर काढला आपण, इथं आपण प्लेटचा हा वर्क प्लेन दिलेला आहे, इथून आपण कॉर्डिनेट देणार आहे. तर मग हे जे ऑफसेट आहे कुठं सेव्ह केलेलं आहे, जी चौपन मध्ये, बरोबर आहे. मग ते टाकायचं. मग आता इथून काम करायचं आपल्याला ऍब्सोल्यूट मध्ये, मग जी नाईन टाकायचं आपल्याला पहिल्यांदा जी नाईन्टी आणि जी चौपन मध्ये आपण कॉर्डिनेट सेव्ह केलेले आहेत, बरोबर आहे. तर इथून पुढे काम करायचं जी नाईन्टी मध्ये म्हणजे ऍब्सोल्यूट मध्ये आणि कॉर्डिनेट सेव्ह आहे जी चौपन मध्ये, बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपला मेन ढाचा तयार झालेला आहे. मग आता काय, आता टूलची पोझिशनिंग करायची. मग काय करायचं, G zero rapidly, X zero point zero आणि वाय झिरो पॉईंट झिरो, म्हणजे रॅपिडली टूल इथं आणायचा आणि ठेवायचा, थांबून ठेवायचा. आणि झेड कुठं, झेड सिक्स पॉईंट झिरो, म्हणजे झेड आपला टूल इथं थोडा कुठेतरी असा वर येऊन थांबून जाईल, आपला ड्रिल असा सेंटर लाईन असा थांबून जाईल, बरोबर आहे. प्लेटच्या सहा एम एम वर थांबल. त्यानंतर पोझिशनिंग झालेली आहे. आता काय करायचं, आता आपल्या या होलचे काय कॉर्डिनेट्स आहेत, पहिल्यांदा आपला हे होल मारू आपण, बरोबर आहे. मग आता बघा इथून या होलचं कॉर्डिनेट काय, एक्स ला मायनस तीस, बरोबर आहे. वर्क प्लेनच्या इकडे आहे म्हणून एक्स ला मायनस तीस. कॉर्डिनेट काढण्याचा व्हिडिओ पण दिलाय तुम्हाला मी, ते बघू शकता तुम्ही. एक्स ला मायनस तीस आणि वाय ला प्लस फोर्टी, बरोबर. <clears throat> मग जी झिरो वन, बरोबर, एक्स किती आहे minus thirty point zero, Y किती आहे फोर्टी पॉईंट झिरो, आणि फीट देऊ आपण तीन हजार, म्हणजे फास्ट हा हवेतनं इथपर्यंत पोझिशन होईल, फास्ट इथपर्यंत हा, आणि सहा एम वर राहील इथे येऊन, बरोबर आहे. इथून काय आता मग जी एटी थ्री सायकल द्यायची आपली, बरोबर, जी त्र्याऐंशी, जी एटी थ्री, हा नंतर जी नाईन्टी एट म्हणजे काय, return to initial position, drilling करून सुरुवातच्या पोझिशनला वापस जायचं जी नाईन्टी एट. हम्म झेड किती जायचं आपल्याला, झेड पस्तीस एम जायचं आहे, पण हे होल होल थ्रू झालं पाहिजे, बरोबर आहे ना. तर होल थ्रू झालं पाहिजे म्हणून आपण थोडं काय करू, चाळीस एम घेऊ, म्हणजे आपलं ड्रिल असं असं खाली आपलं ड्रिल पाहिजे, बरोबर आहे. असं म्हणजे पूर्ण हे होल पूर्ण फुटलं पाहिजे. हा ड्रिलचा आपला चांफर असतो ना, असा एवढा अँगल असतो ना, हा पूर्ण फुटला पाहिजे, म्हणून आपण काय करू चाळीस एम देऊ ड्रिलला, बरोबर आहे. झेड मायनस चाळीस point zero, R retract distance तीन पॉईंट झिरो, बरोबर. नंतर क्यू, क्यू टाकायचा. क्यू म्हणजे काय असतं आपला पेक व्हॅल्यू, म्हणजे आपला पेक किती द्यायचा आहे. म्हणजे कसं पहिला पेक राहील दोन एम एम, परत आपला ड्रिल येईल दोन एम एम जाईल, परत वर येईल, परत दोन आणखी दोन ऍड कर त्याच्यामध्ये चार, परत वर येईल, मग परत आणखी दोन ऍड कर सहा जाईल वर येईल, परत आणखी दोन ऍड कर आठ जाईल मग वर येईल. मग हे जे दोन दोन वाढत आहे याला म्हणतात पेक. हर एक वेळेस तो किती डेप्थ घेत आहे त्या डेप्थला म्हणतात पेक व्हॅल्यू. मग क्यू is equal to आपण घेऊ टू, बरोबर. आपल्या डिपेंड आहे, मटेरियल सॉफ्ट असेल तीन घ्या, चार घ्या किंवा पाच घ्या. Q is equal to Q घेऊ आपण टू पॉईंट झिरो, म्हणजे दोन दोन एम घेतो खाली जाईल, बरोबर आहे. आणि नंतर फीड एफ, एफ किती शंभर देऊ आपण. ओके, एंड ऑफ ब्लॉक, बरोबर. इथपर्यंत झालं, पहिलं होल ड्रिल झालं. नंतर जी एटी, जी एटी म्हणजे काय can cycle cancel. आता मी इथे पार्टिशन बनवतो. आता या पार्टिशनच्या साईडला लिहितो मी, बरोबर. आता इथे लिहायला सुरुवात करतो मी. एवढं तुम्ही लक्षात घ्या प्रोग्राम. पुढचा आता बघा, आता जी एटी झालं. आता परत रॅपिडली आपण काय करू, इन्क्रिमेंटल मध्ये घेऊ आपण, सॉरी लिनियर इंटरपोलेशन मध्ये घेऊ आपण, थोडा फास्ट घेऊ. जी झिरो वन मध्ये जी झिरो वन एक्स किती घेऊ आपण, आता किती राहील इथे घेऊ आपण. एक्स किती आहे मायनस पस्तीस, एक्स मायनस पस्तीस पॉईंट झिरो. मी थोडं खाली लिहितो. G zero one X minus पस्तीस पॉईंट झिरो, वाय किती आहे, वाय हा खाली आहे पंचेचाळीस एम एम, मायनस पंचेचाळीस पॉईंट झिरो आणि फीड किती आहे तीन हजार. म्हणजे हा फास्ट जाईल, ड्राय हवेमध्ये इथपर्यंत फास्ट येईल, इथून हा इथपर्यंत फास्ट येईल, बरोबर आहे. नंतर काय पोझिशन घेतली, आता परत कॅन्सल आपली जी एटी थ्री म्हणजे काय पेक ड्रिल करत खाली जायचं आहे. G ninety eight return to initial position, नंतर हा जी नाईन्टी टाकलं, नंतर आपल्याला झेड किती जायचं आहे, Z minus forty point zero, नंतर क्यू आपला सॉरी आर टाकायचा, नंतर retract distance R three point zero, नंतर क्यू टू पॉईंट झिरो, नंतर feed hundred, end of block, बरोबर आहे. आता काय करायचं आपल्याला, आता ही कॅन्सल परत काय करायची कॅन्सल, जी एटी टाकायचं, बरोबर आहे, एंड ऑफ ब्लॉक. नंतर परत आता परत आपल्याला जी झिरो वन मध्ये काय करायचं आपल्याला रॅपिडली जायचा प्रयत्न करायचा इथपर्यंत. मग G zero one, G zero one X किती बघा, एक्स हा पॉझिटिव्ह आहे, प्लस त्या साईडला आहे, एक्स पंचवीस पॉईंट झिरो, वाय किती आपला, वाय मायनस आहे पन्नास पॉईंट झिरो, बरोबर, वाय मायनस पन्नास पॉईंट झिरो, फीड किती टाकायची? तीन हजार. फास्ट जायचं आपला हवेत आहे ना, त्याच्यामुळे फास्ट जायचं आपल्याला, बरोबर आहे. नंतर परत द्या आणखी परत cycle G eighty three, हम्म G eighty three दिली आपण पेक ड्रिलिंग सायकल. नंतर काय? G ninety eight, G ninety eight return to initial position, drilling करून वापस यायचं इनिशियल पोझिशनला, म्हणून जी नाईन्टी एट, बरोबर आहे. तुम्ही जी नाईन्टी नाईन पण टाकू शकता. ओके, जी नाईन्टी एट टाकू आपण हा. त्यानंतर आर रिट्रॅक्ट किती, सॉरी झेड, झेड किती मायनस फोर्टी पॉईंट झिरो. चालतं, तुम्ही आधी आधी टाकलं काही प्रॉब्लेम नाही आहे, चालतं, घेते ते. R Z minus forty point zero, R three point zero, retract three point zero. नंतर क्यू पेक डेप्थ किती टू पॉईंट झिरो, बरोबर. नंतर feed hundred, end of block. आता परत काय करायचं आपल्याला सायकल कॅन्सल करायची जी एटी टाकून, एंड ऑफ ब्लॉक. आणि आपण इथं कुलंट ऑन केलं होतं, आपले तिन्ही होल ड्रिलिंग करून झाले आपले, बरोबर आहे. इथं आपण कुलंट ऑन केलं तर इथं आपण काय करू एम झिरो नाईन टाकून देऊ आणि कुलंट ऑफ करून देऊ, बरोबर आहे. आणि त्यानंतर आता इन्क्रिमेंटल मध्ये आपला जो झेड आहे तो वर घेऊ आपण, जी नाईन्टी वन जी अठ्ठावीस म्हणजे होमला काय झेड झिरो पॉईंट झिरो आणि शेवटी काय M thirty, end of block. अशा प्रकारे हा प्रोग्राम संपला, बरोबर आहे. एकदम साधा सोपा प्रोग्राम आहे. पेक ड्रिलिंग, पेक घेत घेत दोन दोन एम एम पेक घ्यायचा. पेक म्हणजे काय कट, एका टाइमला किती कट घेणार आहे आपण, तो म्हणजे आपला पेक असतो. आपण तो दोन एम पकडला, तुम्ही पाच एम पकडू शकता, इथं पाच टाकून द्यायचा, पाच पकडला आपण तर ओके. तर या प्लेटवर ही जी प्लेट आहे एकशे पन्नास बाय एकशे पन्नास बाय पस्तीस एम एम, या प्लेटवर आपल्याला तीन होल डायमीटर अकराचे ड्रिलिंग करायचे होते. तर त्याच्यासाठी आपण इथे सर्व कॉर्डिनेट दिलेले आहेत, या कॉर्डिनेट प्रमाणे आपण G eighty three peck drilling cycle वापरून आपण हा प्रोग्राम बनवलेला आहे. तर तुम्हाला एकदा शॉर्टमध्ये परत मी प्रोग्राम पूर्ण एक्सप्लेन करतो. बघा काय आहे, पहिल्यांदा आपल्याला काम करायचं आहे, आपल्या एम एम मध्ये काम करायचं आहे, म्हणून जी ट्वेंटी वन, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, जी ट्वेंटी वन काम करायचं आपल्याला, बरोबर आहे. नंतर आपला झेड कुठं असेल, एखाद्या प्लेटच्या ठिकाणी कुठं असेल किंवा खाली किंवा वर असेल, बरोबर आहे. तर तो आपल्याला डायरेक्ट होम पोझिशन न्यायचा आहे इन्क्रिमेंटल मध्ये. जी नाईन्टी वन टाकायचं, जी अठ्ठावीस टाकायचं, लगेच झेड झिरो टाकायचं, म्हणजे आपला झेड वर जाईल, म्हणजे तो पोझिशन घेऊन राहील. एकदा आपल्याला पोझिशन घ्यायची असते ना सुरुवातीला, तर तो यांना आता पोझिशन घेतली झेडने, बरोबर आहे. नंतर जर एक can cycle चालू असेल तर जी ऐंशी टाकून can cycle cancel करायची. नंतर जर आधीचा कोणता हाईट ऑप्शन असेल तर तो जी एकोणपन्नास टाकून तो कॅन्सल करायचा. नंतर जर तुमचं कोणतं टूल रेडियस कंपन्सेशन असेल आधीचं तर तो जी फोर्टी टाकून ते कॅन्सल करायचं.
त्यानंतर आता हे सगळं कॅन्सल झालं, टूलही वर गेलेलं आहे. आता आपल्याला लागणारा टूल कॉल करायचा, एम झिरो सिक्स टाकलं आणि टी झिरो वन म्हणजे आपल्याला एक नंबर टूल पाहिजे, आपण एक नंबर टूल बोलवला, बरोबर आहे. म्हणजे आपण इथपर्यंत आपला सेटअप तयार केलेला आहे. आता त्या टूलचा height offset G forty three टाकलं, एच झिरो वन म्हणजे त्याचा हाईट ऑफसेट पण दिला आपण, म्हणजे हा टूल पूर्ण आता सेट झालेला त्या ठिकाणी. आता काय पाहिजे आपल्याला, त्या टूलला आरपीएम पाहिजे. मग एस बाराशे म्हणजे बाराशे आरपीएम, आरपीएम भेटले, पण कसं फिरायचं आहे, क्लॉकवाईज का अँटी क्लॉकवाईज, मग क्लॉकवाईज म्हणून M zero three, anti clockwise असतं तर एम झिरो फोर टाकलं असतं आपण, बरोबर आहे. मग क्लॉकवाईज साठी एम झिरो थ्री. मग आता टूल पण आलेला आहे, टूलचा हाईट ऑफसेट पण झालेला आहे, टूल फिरायला लागलेला आहे क्लॉकवाईज. आता काय पाहिजे त्याला, कटिंगसाठी कुलंट पाहिजे, म्हणून एम झिरो एट कुलंट चालू केलं, बरोबर आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, पुढचे कॉर्डिनेट कसे द्यायचे, ॲब्सोल्यूट द्यायचे का इन्क्रिमेंटल द्यायचे, ॲब्सोल्यूट द्यायचे आहे म्हणून जी नाईन्टी वन, बरोबर आहे. आणि आता या टूलचा झेड कुठं सेट केलेला आहे, प्लेटचा एक्स वाय आणि झेड कुठं सेट केलेला आहे, तर ते आपण जी चौपन्न मध्ये सेट केलेला आहे, म्हणून जी चौपन्न किंवा एखाद्या आपण जी पंचावन्न पण वापरतो. मला व्हिडिओ दिला आहे सेपरेट, मी वर्क ऑफसेटचा व्हिडिओ दिला आहे मी, बघू शकता तुम्ही ते पण. तर जी चौपन्न, ओके, त्याच्यामध्ये आपण सगळे ते ऑफसेट सेट केलं आहे एक्स वाय झेडचे, म्हणून जी चौपन्न. नंतर रॅपिडली आपण पोझिशन घेतली, आपण सेंटरला आलो, झेडला थोडं सहा एम वर आहे आपण, ही पोझिशन आहे रॅपिडली जी झिरो मध्ये एक्स आणि वाय आणि झेडची पोझिशन, एक्स वाय ला झिरो झिरो आणि झेड ला किती सहा एम एम वर, बरोबर आहे. नंतर आपण लिनियरली काय केलं, आपण होलची पोझिशन घेतली पहिल्या होलची, काय जी झिरो मध्ये एक्स किती आपला मायनस तीस आणि वाय किती आहे प्लस फोर्टी, बरोबर आहे. आपण इथं आलो आणि नंतर काय केलं आपण G eighty three code टाकला, म्हणजे काय पेक ड्रिलिंग सायकल ऑन केली. जी नाईन्टी एट म्हणजे काय असते return to initial position, okay. तर आपण जी नाईन्टी एट वापरला, तुम्ही जी नाईन्टी नाईन वापरू शकता. त्यानंतर झेड किती जायचं आहे मायनस फोर्टी, चाळीस एम जायचं आहे, पस्तीस आहे, पण आपण काय करू ड्रिलला आपला अँगल असतो म्हणून हा अँगल पुरा पास झाला पाहिजे, होल पूर्ण क्लीन झाला पाहिजे, म्हणून आपण चाळीस एम एम आहे त्या प्लेटपेक्षा पाच ते सात एम एम तुम्ही खाली द्यायचं ड्रिल. कधी पण जर तुम्हाला थ्रू ड्रिलिंग मारायचं असलं तर आहे त्या होलपेक्षा त्या डेप्थपेक्षा पाच ते सात एम एम जास्त द्यायचं डेप्थ, ओके. त्यानंतर कशाला फक्त थ्रू ड्रिलला, ब्लाइंड असेल तर ॲज it is ठेवायचं, ओके. आणि त्यानंतर आपण रिट्रॅक्ट डिस्टन्स किती वापस यायचं आहे, ड्रिलिंग पुढचं प्लस तीन एम स्टार्ट करायचं आपल्याला, म्हणून आपण आर थ्री दिलेला आहे, बरोबर. नंतर Q peck depth of cut एका वेळेस किती, तर मग दोन एम तर आपण दोन टाकले, तुम्ही तर पाच करू शकता तुमच्या मनाने, बरोबर आहे. नंतर फीड शंभरची, तुम्ही फीड पण व्हॅरी करू शकता. नंतर आपण ही can cycle cancel केली, कारण की आता या होलचं काम संपलेलं आहे. मग परत आपला ड्रिल वर येईल, वर आला ड्रिल की मग त्याला आपण परत पोझिशन दिली पुढच्या होलची, बरोबर आहे. G zero one X minus पस्तीस वाय मायनस पंचेचाळीस, हे बघा मायनस पस्तीस मायनस पंचेचाळीस, त्याच्या खाली आहे म्हणून मायनस पस्तीस मायनस पंचेचाळीस, बरोबर आहे.
पोझिशन दिलं आपण रॅपिडली. परत मग जी एटी थ्री तीस सायकल, परत पूर्ण तेच कमांड, परत पूर्ण ते ड्रिलिंग करत खाली जाईल, नंतर परत जी एटी मध्ये कॅन्सल होईल. परत आपण काय केलं, जी झिरो मध्ये परत कमांड दिली आपण या होलसाठी. मग जी झिरो मध्ये एक्स पंचवीस आणि वाय मायनस पन्नास, इथं आला कटर आपला, बरोबर आहे. जी झिरो तीन हजार फीडने इथं आला आपला कटर. आणि नंतर परत त्याने ड्रिलिंग चालू केलं, पूर्ण ड्रिल कंप्लीट केलं. परत आपण काय केलं, जी एटी टाकलं आणि कॅन्सल कॅन्सल केली. जो आपला कुलंट इथं चालू होता एम झिरो एटने, तो आपण एम झिरो नाईनने इथं बंद केला, कारण की तिन्ही होलचं ड्रिलिंग झालेलं आहे. आणि मग काय केलं आपण, जी नाईन्टी वन टाकलं आणि जी ट्वेंटी एट केलं आणि झेडला आपण होमिंग केलं. तुम्ही आणखी काम करू शकता याच्यामध्ये, तुम्ही आणखी ऍड करू शकता याच्यामध्ये. जी एम झिरो नाईन टाकलं तुम्ही तर तुम्ही इथं जी झिरो टाकू शकता. हे बघा, मी याला रब करतो, बघा तुम्ही एक काम करू शकता, G zero Z fifty point zero म्हणजे हा जेव्हा हे झालं कुलंट ऑफ झालं तेव्हा रॅपिडली झेड पहिल्यांदा वर घेतला आपण. मग नंतर ऐकलं आपण G ninety one, G ninety one, G twenty eight आणि झेड झिरो पॉईंट झिरो. आता आपण झेड वर घेतला, पहिल्यांदा रॅपिडली वर घेतला, नंतर मग इन्क्रीमेंटमध्ये वर घेतला वरतीतून आपण, आणि नंतर एम थर्टी असे तुम्ही करू शकता. ओके, तर अशा प्रकारे शॉर्टकट तुमचा हा जी एटी थ्रीचा प्रोग्राम आहे. जर तुम्हाला काही समजलं नाही तर मला कमेंट करून विचारा, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि तुमचे कोणी मित्र असतील तर त्यांना पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला रेकमेंड करा. ओके, धन्यवाद.